तर नमस्कार, मी स्नेहा मिरगणे आपल्या या अचानक भयानक व्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर अचानक भयानक व्लॉगच आहे हा, कारण की आज आहे श्री दादाचा वाढदिवस आणि तर त्याला सरप्राईज देण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. तर त्याला त्याचा बर्थडे करायचा आहे, ही आयडिया आमच्या सूरज दादाची होती. तर सूरज दादा मला न्यायला आलेले आहेत. जसं की त्यांना माहित आहे बहीण किती नाजूक आहे, <laughs> एवढा लांबचा प्रवास तिला जमत नाही. असं कसं भावांजवळच आपण असं वागतो म्हणा, पॅम्परिंग करून घ्यायचं असते. तर तो मला न्यायला आलाय. तर आम्ही आता दादाकडे चाललोय. तर बऱ्याच दिवसापूर्वी दादा काय बोलला होता की ताई तू कधी येते माझं ऑफिस पाहायला. तर आज योगायोगाने त्याचं ऑफिस पण पाहून होईल आणि त्याला त्याचा वाढदिवस पण साजरा करणं होईल. तर चला चाललोय आणि अचानकच हा व्लॉग पण शूट करायला घेतलाय. म्हटलं चला दादाच्या बर्थडेची मेमरी तयार होईल एक छानपैकी. ओके चला पोहोचत आलो आहोत. आधी आम्हाला ना केक घ्यायचा आहे आणि मग पुढे जायचंय. चॉकलेट केक घ्यायचा बघू, कारण त्याचे एक बाईट फक्त ते खातील आणि बाकीचा सगळा केक आपण <laughs> घरी घेऊन जाणार आहोत.
मध्ये 320, अजून स्पेशल मध्ये 350.
घ्यायचा हे वरची घेऊयात ते बघ, हा वाला चॉकलेटचा. काय घ्यायचं सांग बरं.
अरे सॉरी, दे रे सौर्य, हा शौर्य.
बाहेर दाखवतो बादशाह, माच केला पण वाया नाही गेला, लाखाशिवाय बात नाही, वडापाव बिना खात आहे. भाऊ समोर आली असलं नाही काय. अरे चांगले अपमानित आहे ते, दिसायला भोळा दुसऱ्यांच्या पैशावर डोळा. अरे भावाचा बड्डे, मित्राचा असतं तर सगळेच नेले असते.
त्या शेजारला कोण?
भाऊच्या समोर आली कोमल, भाऊने तिथेच गिळली विमल. सॉरी कोमल.
बापरे, घरात बसतो
बाहेर दाखवतो बादशाह, गाजतो कब्बशा. नाही
दिसायला मोठा, सासरच्या इस्टेटीवर डोळा.
सासरीला इस्टेट तर पाहिजे. बरं जाऊ दे चल.
हे काय कालची चिठी
कालची चड्डी उलटी करून घालतो लग्न चालू आहे. बघू रे श्री दादा दाटा. हे बघा केक घेतलाय आणि सूरज दादा स्वतःच केक बनवतात. त्यांचा बरंच केकचं नॉलेज आहे त्यांना. तर त्यांनी बरंच बार्गेनिंग केलं, पण त्यांना काही 5 रुपये सुद्धा कमी केले नाहीत. त्यांनी एक कॅन्डल दिली आहे फ्री म्हणले. हे बघा ही वाली, <laughs> तेवढं मात्र दिलंय बस, बाकी काही नाही दिलेलं. चला आता काय, 1 रुपया पण कमी नाही केला, कारण मी काय बार्गेनिंगच्या मध्ये पडले नाही. नाहीतर बघ त्यांना 50 रुपये कमी केले असते. तुझ्या नावावर सोडलं होतं मी, त्याच्यामुळे त्यांना कमीच केले नाही बार्गेनिंग मध्ये. तर जाऊ दे आता काय, चला आता काय, आता काय, दादाचा वाढदिवस आहे म्हणलं. आम्ही पोहोचत आहोत दादाच्या ऑफिसला आणि बहुतेक दादाला फोनवर ऐकू गेला का रे आवाज मगाशी?
नाही गेलेला.
नाही का? हा ठीक आहे. तरी पण तो काही सरप्राईज होत नाही त्याला. आम्ही म्हणजे प्रयत्न करतो देण्याचा सरप्राईज, बट तो कधी आजपर्यंत सरप्राईज इतकाही असा वाव नाईस वगैरे झालेला नाहीये. पण तरी मनातून होत असेल असं कन्सिडर करून आम्ही
आमचं आम्हीच ठरवू.
मनातून सरप्राईज होत असेल त्याला. हा व्लॉग बघितल्यानंतर कळेल की यार आता नेक्स्ट टाइम पासून ना खोटं खोटं सरप्राईज व्हायला पाहिजे ऍक्च्युली. <laughs> चला. ओके, 3 4, ओके फाईन बाय.
इकडे आहे आतमध्ये.
सरप्राईज हो का?
हा.
अरे बापरे, कुठून आली भूत? रात्री यायचं असतं 12 वाजता, तुम्ही दिवसा कसं काय उगवले?
12ला भूतांच्या वाढदिवसाला. Yes, happy birthday.
Thank you.
चल पार्टी दे.
हे बघ, टिफिन आणलाय, टिफिन मधून पार्टी.
नाही नाही नाही, सोमवार पकडलाय आणि सोडला नाहीये तुझ्या जेव पार्टीसाठी.
साबुदाणा खिचडीची पार्टी पाहिजे का मला?
नाही झाली साबुदाणा खिचडी.
साबुदाणा
हा श्रीकांत दादाचा केक आणि हा श्रीकांत दादा. कितवा वाढदिवस आहे दादा तुझा? सांगत नसतात, सांगत नसतात.
मोजा मोजा.
आपली तो हरकतें 15 इयर्स ओल्ड ही रहेगी.
हा नाही, उलट रिव्हर्स एजिंग चालू आहे, रिव्हर्स.
Yes yes
त्याच्यामुळे किती वर्ष मागे गेलो ते सांगायचं, पुढे गेलो ते नाही सांगायचं.
येस.
जानेवारीला 1 एप्रिलचे कामं करतोय तो.
एकच काडी पेटी आपल्याकडे, सॉरी काडी एक आहे, काडी पेटी पण एक आहे.
हम्म, हम्म, हम्म.
बाई आग लावायला जमतं आपल्याला चांगलं, कळलं का?
हम्म.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Shri Dada, happy birthday to you.
ते अक्षय कुमारच्या birthday to me.
माझा उपवास आहे, मेरे को मत खिलाओ अभी. बर्थडे दादाचा आहे आणि गिफ्ट मला मिळाले, thank you. आणि ही बॉटल, तर बॉटल आहे एनपार्क डिझाईन इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजी. AN लिहिलाय, तो लोगो आहे एनपार्क design engineering and technology, दादाची स्वतःची कंपनी आहे.
Parking डोअरवरून घ्यायला. I don't know if any one of you is interested in this, but आम्ही बिल्डिंग्स आणि इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे दोन पार्ट्स असतात. जे बिल्डिंग आपण बघतो तो बिल्डिंगचा पार्ट, अदर दॅन बिल्डिंग जे काय असतं ते इन्फ्रास्ट्रक्चर असतं.
हां
तर बिल्डिंग्स आणि इन्फ्रास्ट्रक्चरचं डिझाईन आणि डिटेलिंग आणि 3D modelling असं बोलतात त्याला. डिझाईन करणं म्हणजे त्याच्या मागच्या इंजिनिअरिंग प्रिन्सिपल समजून घेणं आणि त्या अप्लाय करणं आणि ते डिझाईन कोड्स रेफर करून, प्रत्येक देशाचे वेगवेगळे असू शकतात, ते रेफर करून डिझाईन डॉक्युमेंट बनतं.
हां,
त्याच्यानुसार ड्रॉइंग्स बनतात त्याला पॅरलल आणि त्याच ड्रॉइंग्समध्ये 2D drawings आणि 3D drawings अशा दोन टाईपच्या ड्रॉइंग्स असतात. तर त्या सगळ्या स्कोप आपण करतो, डिझाईन पण, 2D drawings पण, 3D models पण. आणि हे बिल्डिंग्स आणि इन्फ्रास्ट्रक्चरसाठी पण करतो आणि हे आपण मेकॅनिकल इंडस्ट्रीसाठी पण करतो, म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री असते सिम्युलेशन, तर त्या सर्व्हिसेस आपण प्रोव्हाइड करतो.
ओके, प्रोव्हाइड करतो.
अच्छा.
आणि ह्या सगळ्या जे सर्व्हिसेस आहेत त्या आपण इंटरनॅशनल मार्केटमध्ये प्रोव्हाइड करतो. मेनली सगळे आपले क्लायंट हे अब्रॉड आहेत.
अब्रॉड, बाहेरच्या देशात.
UK, Ireland, US, Canada या चार कंट्रीमध्ये तरी आता सध्या आपण प्रोजेक्ट करतोय. मेजरली त्यातले प्रोजेक्ट आपण USमध्ये आता सध्या करतोय.
ओके, क्या बात आहे. नाईस नाईस, व्हेरी नाईस, मस्त. काय विशेष आहेत तुझ्या, सांग बरं. इच्छा.
ॲक्च्युली तुम्ही म्हणाल की मी फार बोरिंग माणूस आहे, पण असं आहे की बर्थडे ओके, त्या दिवशी जन्म झाला आहे म्हणून it's a special day. But मला जे काही प्लॅन करायचं ते ऑलरेडी मी प्लॅन करतोय आणि त्याच्यावरती काम करतोय. सो बऱ्याच सगळे विशेष आहेत. विशेष म्हणजे मला जायचं होतं नोव्हेंबरमध्ये लास्ट इयरला, ड्यू टू लेग इंजुरी जाऊ शकलो नाही. सो फर्स्ट ऑफ ऑल माझी इंटरनॅशनल टूर जी आहे ती UK, USसाठी प्लॅन्ड असेल या वर्षामध्ये. So As soon as मी बरा होणार आहे ते one of the things I am going to complete for sure.
yes.
Apart from that यावर्षी दोन पुस्तकं तरी यायला हवीत हे आहे. त्यानंतर अदर टू एंटिटी ज्या आहेत लर्निंगच्या, जिकडे ट्रेनिंग वगैरे कंडक्ट करतो, त्या पण थोड्याशा अप्पर लेवलला बघतोय मी, सो that मला मॅक्झिमम सोर्सेसकडून येणारा पैसा जो आहे ना त्याच्यातून लोन उडवायचं आहे आणि लवकरात लवकर सुखी माणूस व्हायचं, डोक्यावर कुठलंच लोन नसलेला. सो डोक्यावरची केस जाण्याच्या आधी <laughs> लोन मधला अकाउंट झालं पाहिजे.
होशील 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 बाबा. बघा, always on phone, always on phone, phone phone. अरे माणसं पण शेजारी बसल्यात.
ऑलवेज नाही, मला एवढे सगळे मेसेजेस आले त्याला रिप्लाय द्यायचा नाही तर परत म्हणतील की याला फार ॲटिट्यूड आहे, नाही का.
<laughs> खरे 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 खरे. पार्टी वगैरे झालेली आहे. दादानं आम्हाला मस्तपैकी जेवण खाऊ घातले आणि आता खूप झोप लागते. मी तर बसली ना की मस्तपैकी आता झोपणार आहे. आणि ह्यांनी एकट्यांनी चहा आणि कॉफी पिलेत, मला तर दिलाच नाही. मग म्हटलं जाऊ दे आता काय, आता काय, आता काय, आता काय.
हा, आम्हाला नव्हतं द्यायचा, कारण काय आहे, उगाच बिल वाढलं असतं ना.
हा हा बरोबर आहे, उगाच बिल वाढलं असतं 20 रुपये. तिथं तिथे एवढे पैसे भरून आलो आम्ही.
माहिती नाही का आम्हाला, आम्ही दिल्लीपर्यंत जातो 20 रुपयाचं पेट्रोल टाकून, तुम्हाला माहिती.
अरे happy birthday once again, wish you many many happy returns of the day आणि tata bye bye, see you. तर वाढदिवस दादाचा संपलेला आहे. आम्ही बरंच काही काही शूट केलेलं नाहीये, पण मस्तपैकी जेवण वगैरे केलं, चहा वगैरे घेतला आणि आता सूरज दादा मला घरी सोडेल आणि आता मी घरी जाईन. तर चला तर मग इथेच मी व्लॉगची सांगता करते. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंत व्लॉग्स पाहत राहा. आवडलं असेल लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब वगैरे करा, कमेंट करा आणि हसत राहा, मजेत राहा, आनंदी राहा आणि समाधानी राहा. बाय.